तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Rahul Thombare या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता तुम्हाला मी आपला एक पाण्याचा बांधारा आहे ज्यामध्ये चारही महिने पाणी आटत नाही त्याचं, पण यावर्षी कंडिशन अशी झाली होती टिपकाही नव्हता आणि तुम्ही विश्वास ठेवू शकत नाही असा तो बांधारा आता पाण्याने भरलेला आहे. तर तर आता आपली बकरी वरच्या साईडला आहेत, म्हणजे डोंगराच्या माथ्याच्या साईडला आहेत. थोड्या वेळातच त्या बांधाऱ्याजवळ जातील आणि तेव्हा मी तुम्हाला संपूर्ण असा बांधाऱ्याचा परिसर, साईडचं वातावरण आणि पाणी हे सर्वत्र दाखवणार आहे. तर तुम्ही बघून घ्या आपली पाठीमागच्या साईडने बकरी. आता आपण थोडेसं बकऱ्यांचं वातावरण बघूया. तर मित्रांनो, ही चरत आहेत आपली बकरी. पहा, तुम्हाला मी ही आपल्या बकऱ्यांचंच निरीक्षण दाखवतो आता नीटनेटकं. पहा, इथं थोडीशी चरत आहेत. मित्रांनो, हे झाड माहिती आहे का तुम्हाला? हे जे झाड दिसतंय ना, हे जे झाड आहे ना पांढरी फुलं, तर ह्याला आम्ही दुधानी म्हणतो. दुधानी आमचं घर वाड्यावला परिसर लोटण्यासाठी याचा उपयोग केला जातो. हे न्यावं लागतं आणि याच्या ह्यानी आम्ही आमचं घर हे झाडून घेतो मित्रांनो. तर हे आहे आपल्या डोंगरातलं वातावरण आणि त्या वातावरणामध्ये वातावरणामध्ये चरत असलेली आपली मेंढरं. पहा, ही शिर्डी खूप आजारी आहे मित्रांनो. या शिर्डीला खूप आजारी म्हणजे चालवत नाही, थकली थोडीशी, खाते बिचारी तरी. बगळा बगळा दिसतोय का मित्रांनो? या ठिकाणी बगळा आहे, दोन बगळे आहेत राव. या साईडला दोन बगळे आहेत. पहा कसं बगळ बकऱ्यांच्या साईडने चालतात. हे आहेत आपले बगळे. आणि हे आपल्या डोंगरातनं अशी. तर मित्रांनो, हे आपल्या डोंगरातलं नवीनच झाड आहे. हे मी ऐकून आहे की ह्याचा काहीतरी औषधी उपयोगी आहे. म्हणजे ह्याचं जर हे जर विकलं ना तर मला कळले की शंभर रुपये किलोनी जातं हे. हे असलं मला काही नाव माहीत नाही. जर कोणाला नाव माहीत असेल तर आपल्या कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगू शकता तुम्ही या झाडाचं नाव. पाहून घ्या मित्रांनो नीटनीट. या अशा पद्धतीचं झाड आहे मित्रांनो. पहा, त्याला असलं थोडंसं हे लाल आहे आणि या अशा प्रकारचं झाड आहे. कदाचित एखाद्या अर्ध्या ठिकाणी आहे, नाही तर अख्ख्या डोंगरात तुम्हाला शोधून सापडायचं नाही, कुठं कदाचित सापडतं.
तर हे आहे डोंगराचं वातावरण. पहा छोटी छोटी पिल्लं, लहान मुलांना आमच्या बकऱ्यांची छोटी छोटी पिल्लं खूप आवडतात, त्यांच्यासाठी पहा आपली छोटी पिल्लं या ठिकाणी एक आहे, या ठिकाणी एक आहे. ही आई आहे त्या पिल्लाची. पहा या ठिकाणी हे एक पिल्लू आहे, याला चिवळं बोललं जातं. अशा लाल कलरच्याला चिवळं आणि हे जे पांढरे कलरचे त्याला ढवळं. म्हणजे आमच्या भाषेतले हे शब्द आहेत. अशा प्रकारे आमचे लोक असं बोलतात, चिवळं, ढवळं, खल्लं. काळा असलं की काळ्या कलरचं असलं की खल्लं. म्हणजे असे भरपूर वेगळे वेगळे शब्द असतात मित्रांनो आमच्या भाषेमध्ये सुद्धा. पहा आपला बोकूड हा आहे, छोटंसं करडो. परत या ठिकाणी पिल्लं, बकरी, संपूर्ण असं डोंगरातलं वातावरण असतं मस्त एकदम. बकऱ्यांकडं म्हणजे बकऱ्यांकडं आल्यावरती भरपूर अनुभव मिळतो. डोंगरातली नवीन नवीन झाडं बिडं आम्हाला संपूर्ण माहिती आहे मित्रांनो, पण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न मी करत आहे. म्हणजे असं मला वाटतं आपल्यासोबत सोबत आपल्या यूट्यूब फॅमिलीला सुद्धा असे आपल्या इकडच्या झाडांची याची माहिती मिळाली पाहिजे. परत शहरातल्या लोकांना गावाकडचं वातावरण पाहायला मिळत नाही, आणि त्यांच्यासाठी खास करून आपला यूट्यूब चॅनल आहे. आणि आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर जे जो बी आपला व्हिडिओ अपलोड होईल सर्वात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल सबस्क्राईब केल्यानंतर. म्हणजे नवीन व्हिडिओ पडला की लगेच तुमच्या मोबाईलमध्ये अपलोड, म्हणजे तुम्हाला पाहण्यासाठी येऊ शकतो. तर पहा मित्रांनो संपूर्ण बकऱ्याकडचं वातावरण. अशी डोंगरामध्ये काही टेन्शन नसतं, निवांत हिंडायचं, निवांत हरणं हे पाहायचं. जर हरणाचा एखाद दिवशी जर कळप सापड तर मला एखाद दिवशी हरणाचा कळप दिसला तर शंभर टक्के मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न कर प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पण अजून म्हणजे मला दिसतात पण असे खूप लांब लांब असतात. माझ्याजवळ जर आली असा समजा जवळून जर मी पाहिली तर आपल्या मोबाईलमध्ये त्यांचं नक्कीच चित्र चित्रीकरण करल अशा प्रकारे. तर मित्रांनो ते पहा मित्रांनो खूप दूरवरती म्हणजे खाली ते तामणवाडीचं तळं ते जे दिसतंय ते आपलं तामणवाडी गाव आणि गावाच्या अलीकडचं आहे ते तळं. तळ्याचं तर भरपूर असं म्हणजे अर्धच तळं भरलेलं आहे मित्रांनो, खूप मोठं ज एक प्रकारचं ते ते धरणच एक प्रकारचं आहे. पण कसा विषय आहे अजून ती बरीच लोकांची शेती आहे, भविष्यात हे धरणही बनू शकतं. त्या ठिकाणी आता भरपूर पक्षी आहेत मित्रांनो, बगळे बिगळे सर्वात जास्त पक्षी त्या तळ्यावरती गेलेले आहेत. तर तिथं बी जाण्याचा प्रयत्न मी नक्कीच करणार आहे आणि तुम्हाला नक्कीच आपलं तिथलं वातावरणसुद्धा दाखवणार आहे. आपला ब्लॉग कंटिन्यू करा मित्रांनो यासाठी.
आपल्या डोंगरातली दगडी मित्रांनो, अशी दगडी, अशी आपली बकरी, ही आहेत आपली बकरी. डोंगरातलं वातावरण खालून दाखवतोय तुम्हाला मी. पहा खंडू, दादांचा लाडका खंडू, हा आहे खंडू. तर पहा मित्रांनो, आपल्या डोंगरातली झाडं, ही झाडं, झाडांच्या मधून चरत असलेली बकरी, ही पहा बकरी, ही पहा, ही मुक्ताबाईची पाट. खूप मस्त वातावरण असतं आणि तुम्हाला अनुभव मिळावा आपल्या गावाकडचा, यासाठी मी तुम्हालाही वातावरण दाखवतोय, बघून घ्या. आपली कुऱ्हाड इथं आहे, आपली कुऱ्हाड ही. चला पहा लोकर आता कातराय आल्यात बकरी मित्रांनो, भरपूर केस आलेली आहेत. आता एक महिन्या दीड महिन्यात त्यांची केस कापली जातील. केस कापण्याला काय म्हणतात माहिती आहे का आमच्यात? कातरणी. कातरणी, बकऱ्यांची केस कातरायच्यात, आमची कातरणी चालू झाली असा विषय असतो. त्या त्याच्या अगोदर बकरी सर्वत्र धुवायला लागतात, म्हणजे मोठ्या तळ्या मोठ्या तळ्यामध्ये पोहायसाठी नेत्यात. सर्वत्र बकरी अशी एकामागोमाग पोहत्यात, तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. आपलं भरपूर ब्लॉग शूट होणार आहेत मित्रांनो, त्याकरता आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलला आता लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा. भविष्यात तुम्हाला मी भरपूर व्हिडिओ दाखवणार आहे, म्हणजे पुढं पुढं आपलं भरपूर मस्त मस्त ब्लॉग शूट होणार आहेत, त्यात काही विषय नाही. तर पहा थोड्या दिवसात आपली बकरी नाण्याने नेली, म्हणजे दोयला ज्यावेळेस जातात ना तळ्यात, त्याला आमच्या भाषेत काय म्हणतात माहिती आहे का, नाणायला, बकरी नाणाय न्यायची. मग तिथं तुम्हाला मी तोही ब्लॉग कंटिन्यू करा. त्यानंतर परत आपला बकऱ्यांची केस कापायच्या वेळेस त्याला कातरणी म्हणतात, ताही ब्लॉग आपला कंटिन्यू करा मित्रांनो. तर आता थोड्याच वेळात आपण आपल्या बंधाऱ्यापाशी जाणार आहे, तरी अजून अर्धा एक तास लागणार आहे मित्रांनो. त्याकरता खरं तर मेन मुद्दा तर आहे तिथलं तुम्हाला वातावरण दाखवायचे, पण आता आपली बकरी इकडे आहे त्यामुळे इकडचं दाखवतोय. तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करा, तिथले वातावरण तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल.
तर मित्रांनो, जमिनीखालचं पाणी आता तुम्हाला बघायचं आहे. तर कालच्याला मला खूप तहान लागली होती आणि हे पहा पाठीमागचं तळं, तळ्यात ह्यात भरपूर पाणी आहे, पण हे पाणी प्यायल्यानंतर आपण लगेच आजारी पडू शकतो. पण जमिनीखालचं पाणी म्हणजे तिथं सुद्धा आहे तळ्याचाच परिसर, या तळ्याचाच परिसर आहे. पण मी काय केलं होतं, असं जमिनी खालून गेलो होतं ते पाणी तिथं मध्येच उकरलं आणि ते पाणी पिलेलो कालच्याला. तर आज बी मला तहान लागलेली आहे, त्यामुळं मी आजसुद्धा त्याच ठिकाणी पाणी प्यायला चाललो आहे. तर ते ठिकाण आणि तिथं मी उकारलेली पाण्याची जागा तुम्हाला दाखवतो, चला मित्रांनो. हे आहे तळ्याचं पाणी, तळ्याचं वातावरण खूप मस्त. तळ्यामध्ये सुद्धा पाणी आहे, पण मित्रांनो ते काय आपण पिऊ शकत नाही. जमिनी खालचं थंड थंड पाणी मस्त असते आणि ते प्यायल्यानंतर काय होत नाही आपल्याला, असा विषय असतो. तर आता मी सुद्धा त्याच ठिकाणी पाणी प्यायला चालले, तर जाता जाता तुम्हालाही दाखवते. हा हा आहे आपला दरा, दऱ्यातलं नालं विलं आणि हे दऱ्याचं वातावरण, झाडं झुडपं बरोबर भरपूर असतात, काटेकुटेही भरपूर असतात. पहा कोयळाचं झाड, भरपूर काटेकुटे असतात मित्रांनो, खूप सांभाळून जावं लागतं. तर चला आता आलेलो आहे आपण आपल्या पाण्याच्या ठिकाणी, म्हणजे पाणी पिण्याच्या ठिकाणी असं म्हणायचे मला. मित्रांनो, वरच्या बांधाऱ्यातलं असं पाणी येते आणि पहा या ठिकाणापर्यंतच पाणी आहे. पहा तुम्ही या ठिकाणीपर्यंत इथं पाणी आहे आणि इथनं पाणी जाग्यावर गुडूप झालेलं आहे. जाग्यावर इथनं खाली जमिनीमध्ये मुरलेलं पाणी आहे मित्रांनो. तर पहा इकडं काही नाही आहे, हे पहा पाण्याचं एक थेंब पण नाही आहे. पण पहा तुम्ही, पहा या ठिकाणी पाणी वरती आलेले आहे, थोडं पाणी वरती आलेलं आहे. आणि आपला झरा म्हणजे हाच मित्रांनो, कालचा झरा. याच ठिकाणी मी उकरून खड्डा बनवलेला होता. पहा आजूबाजूने एवढं काही पाणी नाही आहे ह्या साईडने, असं या साईडने या ठिकाणी पाणी आहे. आणि हेच आपलं मेन झऱ्याचं ठिकाण, याच ठिकाणी मी पाणी पिणार आहे आता. आणि हेच तुम्हाला दाखवायचं होतं, अजून बरंच काय दाखवायचं आहे. तर मित्रांनो हेच पाणी जातंय त्या बंधाऱ्यामध्ये. चला आता आपण आपला मेन बंधारा बघूया. चारही महिने कधीही न आटणारा. ह्या वर्षी एवढा दुष्काळ पडला होता तरी मित्रांनो थोडं का होईना, फुल नाही फुलाची पाकळी, एवढं पाणी त्या बंधाऱ्यामध्ये होतं म्हणजे होतंच. एक पाण्याचा थेंब सुद्धा नव्हता कुठं, पण या ठिकाणी पाणी होतं. हा बकरी बकरी पाणी पिऊन चालली आता डोंगरामध्ये परत चरायला. आपण आलोय आपल्या बंधाऱ्याजवळ. तर मित्रांनो तुम्ही आवाज ऐकू शकता आपल्या पाण्याचा.
मित्रांनो, आता तुम्ही बघितलं जे पाणी खाली चाललं होतं तेच पाणी या बंधाऱ्यामध्ये येते. तर पहा कसा तुडुंब भरलेला आहे पाण्याने आपला बंधारा. मेन बंधारा म्हणजे हाच. याच ठिकाणी आपली बकरी धुतली जातात, ह्या बकऱ्यांना धुतलं जातं याच्यात. पहा पाण्याने असा तुडुंब भरलेला हाच आपला तो मेन बंधारा, बाराही महिने न आटणारा. बकरी चर. तर मित्रांनो खाली त्या मोर असं सिमेंटचं आहे, तिथनं खाली पाणी जातं. तर हा आपला असा संपूर्ण असा हा बंधारा आहे. पहा इकडं वरपर्यंत असा, इकडं वरून पाणी येते. आता तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तिकडून पाणी येतं खाली आणि असं या संपूर्ण ह्या बांधाऱ्यामध्ये जातं. तर कधीही बाराही महिने न आटणारा आपला हा बांधारा आहे. तर चला आता आपण खाली जाऊन पाहूया वातावरण. आता आपण आलेलो आहे खाली, म्हणजे पार बंधाऱ्याच्या जवळ. मी पहा मित्रांनो पक्षी पक्षी चाललाय आता पाण्यामधला. आणि हे आहे बंधाऱ्याचं स्थिती मित्रांनो. पोहू खूप वाटते, पोहायला खूप इच्छा झाली, पण पोहू काही शकत नाही. आपली बकरी आम्ही पोहत बसावतो, बकरी जात्याला भलती क, त्यामुळं आपला नुसता ब्लॉग शूट करायचं वातावरण. पहा असं एक अर्ध बकरं पा असं बांधाऱ्यामध्ये एक अर्ध बकरं येऊन पाणी पितं. संपूर्ण डोंगरात पाणी आहे, त्यामुळं कोठेही बकरी पाणी पितात, तसा काही विषय नाही. तर असं जिथं जिथं दिसेल तिथं पितात. तर पहा इथं एक एक असं येतं प्यायला, संपूर्ण असं पाणी पितात या ठिकाणचं. पहा किती खोल खोल आहे मित्रांनो, खूप मोठा तर भरपूर आहे. हो का, त्या साईडने बकरी सोडली जातात. हो का, या ठिकाणावरून आपली बकरी सोडली जातात तिथून पोहण्यासाठी, आणि अशी पोहत पोहत बकरी या ठिकाणी निघतात. या ठिकाणी बकरी बाहेर निघतात मित्रांनो, तिकडून येतात आणि या ठिकाणी निघतात. अगोदर अगोदर एक व्यक्ती पाण्यामध्ये शिरतो, एक व्यक्ती पाण्यामध्ये गेला की त्याच्या पाठीमागं संपूर्ण बकरी पाण्यामध्ये येतात. म्हणजे आधी मालक मग बकरी, असा विषय असतो. तर मित्रांनो तुम्हाला मी भरपूर अशी माहिती दिलेली आहे आतापर्यंत, म्हणजे वरचं डोंगरावरचं वातावरण आणि ज्या ठिकाणी मेन बांधारा बोलत होतो त्या ठिकाणी आता आपण आलो होतो, इथली भरपूर माहिती दिलेली आहे. तर आपली अशीच माहिती जाणून घेण्यासाठी Rahul Thombare या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.